श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरु लेखमाला, लेख क्रमांक तेहतीस. बाबांच्या समाधीनंतरच्या त्यांच्या काही लीला. मिस डट ही ब्रिटिश स्त्री कॅथॉलिक पंथीय ख्रिश्चन असून अनेक वर्षे ती नन होती. कलकत्त्याजवळील एका कॉन्व्हेंटमध्ये ती होती. परंतु नवीन शिकाऊ नन्सना जो काही कामाचा प्रचंड ताण पडतो तो तिच्या अशक्त प्रकृतीमुळे तिला सहन होईना. अखेर आपल्याला कॉन्व्हेंटमधून मुक्तता मिळावी आणि स्वतंत्रपणे कलकत्त्यात राहण्याची परवानगी देण्यात यावी अशी तिने पोपकडे परवानगी मागितली. पोपची तशी परवानगी मिळाली. आता कॉन्व्हेंट सोडून जाण्यासाठी ती सामानाची बांधाबांध करत होती. मात्र कलकत्त्यात तिच्या ओळखीचं कुणीच नव्हतं आणि कुठे जायचं हेही तिला ठाऊक नव्हतं. ती खोलीत चिंताक्रांत अवस्थेत बसली असताना तिने समोर एक मुसलमान फकीर उभा असल्याचं पाहिलं. ती एकदम घाबरली. खोलीच्या दाराची कडी आतून लावलेली होती. शिवाय मुळात या फकीराला कॉन्व्हेंटमध्ये प्रवेश मिळालाच कसा? एवढ्यात तो फकीर तिच्याशी इंग्रजीत बोलू लागला. तू इतकी काळजी करू नको. तू जेव्हा कलकत्त्याला जाशील तेव्हा सर्व काही ठीक होईल. नंतर त्या फकीराने तिच्याकडे दक्षिणा मागितली. मिस डटने आपल्याकडे अजिबात पैसे नसल्याचं सांगताच फकीर तिला म्हणाला, तुझ्या कपाटात तिकडे पस्तीस रुपये आहेत. तिथे पैसे ठेवल्याचं मिस डटन पूर्णपणे विसरून गेली होती. तिनं फकीराचं बोलणं ऐकून कपाट उघडलं तर फकीराने भाकीत वर्तवल्याप्रमाणे बरोबर पस्तीस रुपये तिला सापडले. ते पैसे फकीराला देण्यासाठी ती वळली तर तो तिथे नव्हताच. जसा गूढ रीतीने तो खोलीत आला होता तसाच तो अदृश्यही झाला होता. पण यात एक विलक्षण गोष्ट अशी घडली होती की मिस डटनचं मन अत्यंत शांत झालं होतं. तिच्या सर्व चिंता मिटल्या होत्या. तिला वाटलं या फकीराच्या आश्वासक शब्दांनी आपलं मनोबल वाढलंच आहे. काही दिवसानंतर ती कॉन्व्हेंट सोडून कलकत्त्याला गेली. तिथे अत्यंत अनपेक्षित रीतीने तिला तिचा भाचा भेटला. त्याने तिला राहण्यासाठी जागा सुद्धा बघून दिली. ऑर्थर ऑसबोर्न या स्त्रीच्या जवळ असलेल्या फ्लॅटमध्ये तो राहत होता. तिने त्याला ही सर्व हकीकत सांगितली. यावर ऑसबॉर्नने तिला बाबांचं एक चित्र दाखवलं आणि यांना ओळखता का असं विचारलं. तिने त्या चित्रातील फकीराला तात्काळ ओळखलं. तिला गूढ रीतीने भेटलेला फकीर तो हाच होता. ती उद्गारली, हाच तो फकीर, यानेच मला मदत केली आणि आशीर्वाद दिले. तेव्हापासून मी रात्रंदिवस याच फकीराचा विचार करत आहे आणि त्याचीच प्रार्थना करत आहे. देव जो भूवरी चालिला पुस्तकातून. दिगंबरा दिगंबरा गोपाल बाबा दिगंबरा.